हाय फ्रेंड, श्री गुरुदेव सगळ्यांना. कसे आहेत? मजेतच असाल. आज श्रावण सोमवार आहे. सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप खूप शुभेच्छा आणि सोमवार निमित्त पण सगळ्यांना हर हर महादेव, शंभो शिवशंकराय नमो नमः. आता इथं बघू शकताय, मी इथं महादेवाला अष्टगंध लावून घेत आहे. तर इथं मी महादेवाला पहिले अष्टगंध वाहिलेला आहे. त्यानंतर इथं मी फुलं वाहत आहे, बेल वाहत आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. तर तुम्ही बघू शकता, इथं मी बेल वाहिलेले आहेत महादेवाला. माझ्याकडे ही साध्या पद्धतीने अशी महादेवाची छोटीशी मूर्ती आहे. पिंड आहे.
तर आजची देवपूजा पण बघा.
आणि आजची देवपूजा पण बघा. श्रावण सोमवार आहे पहिला, आता सगळ्यांचाच असेल अर्थात. तर इथं मी बेल वाहिलेला आहे आणि हे तांदूळ घेतलेले आहेत मी 108. आता हे 108 तांदूळ आपल्याला ओम नमः शिवायचा जप करून व्हायचा आहे. ओम नमः शिवाय, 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 ओम नमः शिवाय. थोडं स्टॉप कर. ओम नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आणि इथं शिवलीलामृत घेतलेला आहे मी आणि दिवा तर आपण देव्हाऱ्यात लावलेला आहे. आता इथं उदबत्तीने आपण ओवाळून घेणार आहे.
तर आजची ही पूजा
शंभो शिवशंकराय नमो नमः, शंभो शिवशंकराय नमो नमः. इथं फुलवाती घेतलेल्या आहेत मी लावून. आता आपल्याला शंकराला व्हायचं आहे हे फुलवाती. हा, हे ओवाळायचं आहे ह्याच्याने. उशीर झालाय, कामाला जायचंय, 10 वाजलेले आहेत.
तर तुम्हाला आजची ही पूजा आणि देवपूजा कशी वाटली नक्कीच कमेंट करून सांगा.
तुम्ही कसं करताय शंकराची पूजा?
तुम्ही पण अशाच पद्धतीने करता का?
मी अगदी लग्नाच्या आधीपासून शंकराची पूजा करते आणि हे पण करते बरं का. सोमवार वगैरे माझे लग्नाच्या आधीपासून आहे. इथं आपण आता उदबत्तीने ओवाळून घ्यायचं आहे आणि उदबत्ती आपल्याला इथं ह्या पद्धतीने लावून घ्यायची आहे. हे बघू शकताय, उदबत्ती लावलेली आहे मी इथं. आणि आता हे अशा पद्धतीने मी इथं घंटीनाद करून महादेवाला वाहून घेत आहे. सर्व देवांना पण ओवाळून घेतलंय आणि सर्व देवांना पण आरती वगैरे दाखवत आहे, धूप दिवा दाखवत आहे. आणि इथं गुळ खोबऱ्याचा आपला नैवेद्य आहे, ते मी इथं अर्पण केलेलं आहे शंभू महादेवाला. तर चला, आजची पूजा इथंच थांबते मी. शिवलीलामृत अध्याय आपल्याला संध्याकाळी आल्यावर वाचायचे, आत्ता वेळ नाही आहे सध्या. आणि आज श्रावण सोमवार उपवास आहे, तर इथं वरईचा भात बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्हाईट साडी घातलेली आहे मी.
तर एकदम साध्या पद्धतीने वरईचा भात तर बनवला आहे. खूप असा उशीर झाला.
वास तर लई छान येतोय.
ही वाटी उचल इथली पहिली, रिकामी केली. पंचफळ नेऊन आता.
खंड बरोबर त्याचे फळे मार्ग मागे अध्यायी कथन अंबरीश राजाचे आख्यान व वामन जोशी महिमा ऐकले. आता एका वाहन वराह पुराण कर्म मागे मोक्ष महान कपिल मुनीचे संभाषण ऐकू ऐका तुम्ही श्रोतेगण. भूमिमाता पृथ्वीवर पुसले भगवान सांगू लागले. अनेक प्रकारचे माहिती दिले. विश्व कल्याण सर्व व्यापी नारायण त्याच्या आपण अनेक अवतार घेतले. कोणता श्रेष्ठ मानावा? मत्स्य, वराह, कूर्म, नरसिंह, बौद्ध श्रीराम अवतार त्यांचे मानवी वराह म्हणे. वराह म्हणे. मसी पाहिजे, मसी पाहिजे भक्ती कारणे सर्व मजले म्हणे दृश्य पसरतो माझ्या रूपाचा. मी आहे सगुण निर्गुण दोन्ही रूपे माझे जाणं. केवळ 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 कळेल माझे रूप निर्गुण तेव्हा मिळते ब्रह्मपद. ब्रह्मपद म्हणजे मोक्ष, मोक्ष म्हणजे पृथ्वी. मीच प्रत्यक्ष त्याचे पटे साक्ष. जन्म मरण चुके त्याचे अशा या सासुज्य पदाला लाखात एक.
तर आपण सकाळी हे केलं होतं, महादेवाच्या पिंडीला 108 तांदूळ, बेल, फुलं वगैरे सगळं वाहिलं होतं. पण आपण 108 वेळा ओम नमः शिवायचा जप केला आणि 108 तांदूळ वाहिले. तर आता शिवलीलामृत अध्याय सकाळी वाचायला जमला नाही, कामाला जात होते त्यामुळं. तर आता शिवलीलामृत अध्याय 11वा अध्याय वाचायचा आहे आता आपल्याला.
हां.
श्री शिवस्तुती मराठीमध्ये आहे, तर आपल्याला हे वाचायचं आहे. श्री गणेशाय नमः. कैलास राणा शिवचंद्र मोळी फणींद्र माथा मुकटी जळाळी कारुण्य सिंधू भवदुःखहारी तुझविन शंभो मज कोण तारी. स्टॉप. तारी तुझविन शंभो मज कोण तारी. जटा विभूती उटी चंदनाची कपालमाला प्रति गौतमाची पंचनाना विश्वनिर निवांतकारी तुझविन शंभो मज कोण तारी. वैराग्य योगी शिवशूलपाणी सदा समाधी निजबोधवाणी उमा निवासी त्रिपुरांककारी तुझविन शंभो मज कोण तारी. उदार मेरू महंता अंकी उमाते गिरिरूपधारी तुझविन शंभो मज कोण तारी. सदा तपस्वी असे कामधेनू सदा सतेज शशी कोटी कोटी भानु गौरी गौरीपती जो सदा भस्मधारी तुझविन शंभो मज कोण तारी. कर्पूर गौरी स्मरल्या
बघू दे मम्मीला माहिती आहे.
तर बघा, आज पनीरची भाजी बनवली आहे. श्रावण सोमवार स्पेशल बेत आहे. तर ही साधी आणि सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. आज लसूण कांदा काही वापरलेलं नाही आहे. त्यानंतर इथं शिरा बनवलेला आहे. याच्यामध्ये पिवळं कलर टाकून शिरा बनवलेला आहे. हे आहे आपलं वरण. त्यानंतर सकाळी बटाट्याची भाजी बनवलेली होती मुलांसाठी डब्याला. आणि इथं भात बनवलेला आहे, चपाती आहे. तर आता आपल्याला इथं आपलं नैवेद्याचं ताट, तर हे आहे नैवेद्याचं ताट. म्हणजे हे ताट उपवासासाठी भरलेलं आहे. केळीच्या पानाचं ताट आहे. ह्याच्यामध्ये मी नॉनव्हेज खाल्लेलं नाही आणि नॉनव्हेज खात पण नाही याच्यामध्ये, त्यामुळे हे श्रावणातच ताट वापरले जाते. इथं घेतलेलं आहे वरण, त्यानंतर इथं पनीरची भाजी, वरण भात घेतलेला आहे, चपाती घेतलेली आहे, बटाट्याची भाजी आहे आणि सगळ्यात मेन म्हणजे मुळा घेतलेला आहे. मुळाचा घास खाल्ल्याशिवाय आपल्याकडे सोलापूर भागात उपास सोडला जात नाही. इकडचं काय माहीत नाही मला, तर इथल्या पद्धतीने काही नाही. त्यामुळं मी मुळा हे आमच्या म्हणजे पहिल्यापासून जसं मी करते तसं बघितलंय. आई आई करत होती, आजीकडं बघितलं, आईच्या माहेरात वगैरे. तर सगळे मुळा सोडूनच, मुळाचा घास खाऊनच उपास सोडलेला आहे. तर मी इथं मुळा घेतलेला आहे छान असं चिलून, त्याचं साल वगैरे काढून. आणि इथं घेतलेला आहे थोडासा शिरा घेतलेला आहे. तर या पटकन जेवायला. आणि सगळी फॅमिली बघा आता आम्ही जेवायला बसत आहे. तर आजचं सोमवारचं कसं झालेलं आहे, महादेवाची पूजा वगैरे सगळं मी आपलं छोटंसंच घरातलं महादेवाची, छोटं महादेवाची मूर्ती आहे त्यालाच मी हे केलेलं आहे. एकशे तांदूळ वगैरे वाहिलेलं आहे. आणि इथं मस्त आता जेवणाचा बेत आहे. तर या सगळेजण जेवायला आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी पुन्हा येणार आहे पुढच्या ब्लॉगमध्ये. तर चला, श्री गुरुदेव, बाय बाय सगळ्यांना. साडी घातली होती साहेबांनी सकाळी वेगळ्या साडीत बघितलं, आल्यानंतर त्यांना आश्चर्यचकित वाटले की आ तू पांढरी साडी घातलीस आज. तर बघा आता इथं मी पाणी फिरून घेत आहे आणि इथं मी नमस्कार करत आहे आणि चालू करत आहे जेवायला. तर पहिल्यांदा घास आपल्याला आता मुळ्याचा घ्यायचा आहे. तर इथं भात आणि मुळा दोन्ही पण घेतला तरी चालते. तर उपवास सोडताना केव्हा पण कधी कधी पण पहिला भाताचा घास खायचा आहे. आणि हे बघा, अशा पद्धतीने हा सोमवार सोडत आहे मी. तर या जेवायला. बाय गुरुदेव सगळ्यांना, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Good night.